आमदार जितेंद्र आव्हाडांच्या पाठीशी जयंत पाटील, ऑडिओ क्लिप जुनी म्हणत महिला अत्याचार प्रकरणी पाटील चिडीचूप. शरद पवार समर्थक पीडितेच्या ऐवजी आरोपीच्या पाठीशी. शिवपुतळ्याचं नुकसान सोसाट्याच्या वाऱ्यामुळे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा खुलासा. कंगना राणावतच्या वक्तव्यापासून भाजपाची फारकत. शिवपुतळा कोसळण्यामागे घातपात, भाजपा नेत्याचं वक्तव्य. कंगना राणावतच्या वक्तव्यापासून भाजपाची फारकत. शेतकरी आंदोलनाबाबत कंगनाची बडबड वादात. बापलेकीत भांडण कुणी लावलं? आत्राम यांच्या विरोधात त्यांचीच कन्या उभी राहणार, अनिल देशमुख यांचा गौप्यस्फोट. खड्डे बुजनात, आश्वासनं संपेनात, मुंबई गोवा महामार्ग कंत्राटदारावर जबरी गुन्हा, मुख्यमंत्री शिंदे यांची पाहणी दौऱ्यानंतर केलं वक्तव्य. भगवंताच्या जन्मोत्सवाचा सर्वत्र उत्साह, देशात आणि मथुरेत भाविकांच्या आनंदाला उधाण. मुंबईतल्या राजकीय दहीहंडीची तयारी अंतिम टप्प्यात, गोविंदा उभारणार उंचच उंच मानवी मनोरे.